डॉक्टर अतुल साबळे, ABS न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपण आता आलो आहोत पारगाव जारकरवाडी जिल्हा परिषद गटातील धामणी या गावामध्ये. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की धामणी या गावातील नेमकी राजकीय परिस्थिती कोणासाठी चांगली असणार आहे.
नमस्कार, माझं नाव बाळासाहेब लक्ष्मण जाधव, धामणी, धनगरदरा चाडदारा वस्ती. तर मला इथे या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की आज आमच्या सर्व शेतकऱ्यांनी जवळजवळ 1.25 कोटी रुपयाचे खर्च करून पाणी योजना या ठिकाणी आणलेली आहे. त्या योजनेसाठी नामदार दिलीपरावजी वळसे पाटील आणि विवेकदादा वळसे पाटील यांचं आम्हाला खूप मोठाचं मोलाचं मार्गदर्शन, म्हणजे मार्गदर्शन म्हणण्यापेक्षा त्यांनी खूप आम्हाला सहकार्य केलेलं आहे. सहकार्यामध्ये पाण्याचं परवानगी असेल, नंतरला बँकेचं कर्जाची व्यवस्था असेल, अशा स्वरूपाची कामं आम्हाला या ठिकाणी दादांनी आम्हाला दिलेली आहेत. आज तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आज आम्हाला आमचा दुष्काळी भाग आहे, पण केवळ डिंभ्याचं पाणी आम्ही या ठिकाणी आणल्यामुळं आमच्या विहिरीला आज भरपूर पाणी आहे आणि त्याचा आम्हाला खूप फायदा होत आहे. आम्ही सर्व धनगरदरा चाडदरा या ठिकाणची सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आम्ही दादांच्या पाठीमागं व नामदार दिलीपरावजी वळसे पाटील या साहेबांच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी हे काम तर केलंच आहे, परंतु दादा ज्यावेळेस झेडपीचे उपाध्यक्ष होते त्या काळात या ठिकाणी रस्त्याचा प्रश्न सोडवलेला आहे. तसेच विविध ठिकाणी या रस्त्याला पूर्वी गोड्यावर पुलाचे कामं राहिलेली होती, ती सुद्धा दादांनी आम्हाला अगदी वेळेत करून दिलेली आहेत. त्यामुळं आम्ही सर्व ग्रामस्थ आज या ठिकाणी दादांच्या पाठीमागं उभे आहोत. आणि
त्यासोबतच पंचायत समितीला अंकिता वाळुंज आहेत, त्यांच्याविषयी देखील तुमची काय प्रतिक्रिया आहे?
हा अनिल शेठ वाळून, अनिल शेठचं काम सुद्धा आज आमचं इथून पाठीमागच्या या मार्गदर्शन आम्हाला अनिल शेठचं लाभलेलं आहे. ही निवडणूक काय, पण इथून पाठची मागच्या काळात सुद्धा अनिल शेठ हे आमचे म्हणजे नेतेच म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहत आलो आहोत. आणि आज त्यांची मुलगी या ठिकाणी उभी आहे, तिला सुद्धा आम्ही या ठिकाणी सर्व ग्रामस्थ मतदान करणार आहोत. कारण अनिल शेठ प्रत्येक कोणतेही इलेक्शन असो या विभागाचं नेतृत्व अनिल शेठ का असतं आणि आम्ही त्यांच्या मार्गदर्शन आम्ही कार्यकर्ते म्हणून त्यांचं काम करत असतो. एवढंच या ठिकाणी मी बोलतो.
दादा, धामणी गावचा प्रतिसाद कोणाला असेल?
धामणी गावचा प्रतिसाद माननीय विवेकदादा वळसे पाटील आणि अंकिताताई वाळुंज यांना असेल. याचं कारण मी माळी समाजातील आहे. आमचा फॉरेस्टचा प्रश्न अडला होता. दादांनी सगळ्या साहेबांना जुन्नरला बोलवून घेतलं, जुन्नरला स्वतः मिटिंग लावली आणि ती आमची ती फॉरेस्टची जी फाईल होती ते दादांनी सांगितलं की कोणत्या परिस्थिती यांचं ते काम विद्यार्थी वस्तीचं करून द्या. आणि ती फाईल 2च दिवसात लगेच जुन्नरला पाठवण्यात आली. स्वतः मी घेऊन जुन्नरला गेलो होतो. दादांनी भविष्यात सांगितलं की कोणती अडचण निर्माण होणार नाही आणि काही अडचण झाली तर मी त्याचं समर्थन नाही. त्यामुळे दादा दादांचं काम एक नंबर आहे, वळसे पाटलांचं एक नंबर आहे. आत्तापर्यंत मी जवळजवळ दादांसोबत तर आहेच आहे, पण वळसे पाटलांच्या पहिल्या निवडणुकीपासून
विरोधक म्हणतायत का ही जी कामं आता झालेत ती फक्त निवडणुका आल्यात म्हणून झालेत, याच्यामध्ये काही तथ्य आहे का?
100% याच्याबद्दल काहीच तथ्य नाही. विरोधक आहे ना, विरोधकांचं एवढंच काम आहे त्यांच्या आयुष्यात फक्त स्वार्थ आणि स्वार्थ. कालपर्यंत आमच्याबरोबर होते, स्वार्थ नाही झाला का लगेच एडका सगळी उडी मारायची आणि इकडून तिकडे सोडायचं. त्यांच्या विरोधकांच्या बोलण्यात 100% काही तथ्य नाही. सगळी कामं झाल्यात ही नामदार वळसे पाटलांच्या माध्यमातून झाल्यात आणि थोडीफार कामं झाल्यात ती शिवाजी दादा आढळराव पाटलांच्या माध्यमातून.
माध्यमातून झाले.
यांच्याकडून एक काम झालं नाही. ते जरी उपाध्यक्ष होते ना, ते राष्ट्रवादी युवक मधूनच होते, वळसे पाटलांच्या नेतृत्वाखाली होते. त्यांनी काडीचं काम केलेलं नाही त्यांच्या वैयक्तिक जीवनात. त्यांनी जे काम केलं ते फक्त वळसे पाटलांच्या नेतृत्वाखाली केलं आणि तेच वाजून आता पुढे सांगतात हे मी केलं ते मी केलं. त्यांनी काही केलेलं नाही.
धामणीकर आता पुन्हा एकदा विवेक वळसे पाटील यांना संधी देणार का?
100% संधी देणार, 100% संधी देणार.
नक्की नक्की नक्की.
दादांचं तर दादा निवडून येणार हे 100%च खरं आहे, पण आमचा प्रयास आहे का पुरे आंबेगाव तालुक्यात रेकॉर्ड मतांनी दादा आले पाहिजे, ही आमची इच्छा आहे. दादा तर निवडून येणारच आहेत,
अंकिता वाळुंज यांना पंचायत समितीला पाठवणार का?
100% पाठवणार. आम्ही जे दादाला जे मतदान करणार ते आम्ही अंकिताला वळंजाला मतदान करणार. आणि अनिल शेठचं काम चांगलंच आहे ना, त्याच्यामुळे प्रश्नच नाही. धामणीचा प्रस्थित साहेबांना पहिल्यापासून आहे, आजही आहे, कायमचाच राहील.
या ठिकाणी आपण पाहू शकतोय धामणीकर हे अंकिता वाळुंज आणि विवेक वळसे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असं सांगत आहेत. Doctor Atul Sable, ABS news, Dhamani, Ambegaon.